श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. तर आज आम्ही सगळे आमचे फॅमिली लग्नासाठी जात आहे. बसमध्ये बसलो. पोहेगाव येथे वक्रतुंड लॉन्सला लग्न होते, त्यामुळं आमचे सगळे घरचे होते बसमध्ये लग्नासाठी. सगळ्यांची मस्ती चालली होती. मज्जा येते असे सगळं परिवार बरोबर असले तर कुठं जाण्यासाठी ट्रिपला वगैरे. सुनीला खूप मजा येत होती. त्यानंतर आम्ही कार्यालयावर पोहोचलो. तिथं पोहोचल्यावर जवळच पोहेगाव येथे नवसाचा गणपती म्हणून मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे. इथं खूप लोक नवस करता व पायी पायी दर्शनाला येतात, त्यांचा नवस पूर्ण होतो. नवसाचा गणपती असे म्हणतात पोहेगाव येथे. म्हणल्या टाईम होता सकाळी सातला आम्ही. त्यानंतर मग आम्ही मंदिरात चाललो आहोत. तुम्हाला दाखवते गणपती बाप्पाचे मंदिर. हे सगळे रस्त्याने मस्ती करत चालले होते. हे मंदिर आहे.
एवढं सकाळी तो म्हणे सकाळी सहा ते अकरा उघड राहतो. त्यांचं वाली त्यांची वाली फक्त मला
याला म्हणतात मंदिर. किती भारी आहे.
सगळेच गाणे म्हणतात. मम्मी का गं?
नवसा गणपती असे ओळखले जातात.
आम्ही मंदिरात गेलो तेव्हा आरती चालू होती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.